ॲडव्होकेट भालेराव यांनी स्वीकारला तालुका अध्यक्ष पदाचा पदभार. जळगाव जामोद येथे काँग्रेस पक्षाचा पदभार समारंभ संपन्न. जळगाव जामोद शहरातील संत सखाराम महाराज मंगल कार्यालयामध्ये एकोणावीस जून रोजी काँग्रेस पक्षाचा पदभार समारंभ, त्याबरोबरच जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील नवनियुक्त पदाधिकारी आणि जिल्ह्यातील किसान काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष हभप संभाजी महाराज शिर्के यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जळगाव जामोद काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष अविनाश उमरकर यांनी नवनियुक्त तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाऊराव भालेराव यांच्याकडे काँग्रेस तालुका अध्यक्षपदाचा पदभार सोपवला. या प्रसंगी ॲडव्होकेट भालेराव यांनी व्यासपीठावरून बोलताना काँग्रेसचे सर्व नेते मंडळींना विश्वासात घेऊन प्रत्येक गावात घराघरात काँग्रेस पोहोचवण्याचा मनोदय व्यक्त केला. यावेळी संग्रामपूरचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष सतीश टाकळकर, शेगाव तालुका ग्रामीणचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर शेजोळे व शेगावचे शहर अध्यक्ष कैलास देशमुख यांचा सुद्धा सत्कार या प्रसंगी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात आला. तसेच बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसचे नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष हभप संभाजी महाराज शिर्के यांचा सुद्धा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.